हे बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एकदम स्वीट अशी डिश सांगणार आहे आणि ती पण खूप छान आहे. बघा, ब्रेडपासून तयार गुलाबजाम. तर त्याच्यासाठी मी आज इथं ब्रेड घेतला, एक छोटा ब्रेडचा पुडा घेतला आहे. आणि हे बघा, 2 ते 3च बादामचे फक्त काप करून घ्यायचे, थोडं केशर आणि थोडीशी वेलदोडे. तर वेलदोड्याला मी फक्त थोडंसं कुटून घेतलं आहे, नॉर्मल, काही जास्त बारीक कुटायची नाही, पूड नाही करायची आपल्याला. आणि हे बघा, एक वाटीभर साखर घेतली आहे आणि एक फुलपात्र, मोठं फुलपात्रभर दूध घेतलं आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस सुरू करूया. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे ब्रेड आहे ना, हे ब्रेड याचे साईडचे, हे साईडचे सगळे काप आपल्याला कापून घ्यायचे आहे आणि आतलाच भाग फक्त ठेवायचा आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण हे सगळे त्याच्या साईडचे हे कॉर्नर कापून घेणार. हे बघा, हे सगळे कापून घ्यायचं नाही. बघा, हा जो आतला स्पंज आहे ना, फक्त एवढे स्पंजच ठेवायचे आपल्याला गुलाबजामसाठी. तर ते आपण जी सगळे ब्रेडचे साईड कट करून घेऊया आणि मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आपण हे सगळे कट करून घ्यायचे, आपल्याला ते मिक्सरच्याच भांड्यातून काढायचे. त्याच्यामुळं डायरेक्टली न काढता ते थोडे थोडेसे असे कट करून घ्यायचे, जेणेकरून ते मिक्सरच्या भांड्याला छान निघतील. आपल्याला त्याचा बारीक असा भुगा काढायचा आहे. आपण सगळे याचे छान असे काप करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यात आपण ते थोडे थोडे करून बारीक भुगा काढून घ्यायचा आहे. हे बघा मैत्रिणींनो, किती छान असा बारीक भुगा निघालेला आहे त्याचावाला. हे बघा, पाहिजे तसा आपल्याला मऊसूत असा भुगा निघाला आहे त्याचा. हे बघा, किती सुंदर असं निघालं आहे ते. असं आपण एक एक करून आता हे सगळे जेवढे काप केलेले तेवढे मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, आपला किती सुंदर असा भुगा निघालेला आहे बघा. हे बघा, किती छान असं मऊसूत हे निघालं आहे बघा, किती छान असं. आता आपण याला काय करणार आहोत, हे जे दूध आहे ना, आपल्याला पाहिजे तसं त्याच्यात आपण टाकून त्याला मिक्स करायचं आहे. बघा, हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला आपल्याला.
हे बघा, असं थोडं थोडं टाकायचं, एकदाच सगळं टाकायचं नाही. आपण त्याला थोडं थोडं दूध टाकून त्याला आपण मळून घ्यायचं छान असा. हे बघा, असा गोळा होईपर्यंत त्याला छान असं मळून घ्यायचं आहे पीठ. आपण पीठ मळतो तसंच, पण एकदाच पाणी हे दूध वापरायचं नाही त्याच्यामध्ये, थोडं थोडं करून वापरायचं, कारण त्याला ते पातळ जर झालं तर मग ते गुलाबजाम आपले व्यवस्थित होणार नाही. त्याच्यामुळं असं थोडं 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 पाहिजे तसं आपल्याला ते ॲड करून मग पीठ मळून घ्यायचं आहे त्याचं, असं गोळा करून घ्यायचं आहे कणिकसारखं आपलं. करायचं नाही आणि खूप जास्त घट्टही करायचं नाही. थोडंसं असं आपल्या गुलाबजामचा आकार सेट होईल, आपल्याला कळतं ते एकदम छान असं, तसं आपण पीठ ते आपल्याला जसं पाहिजे तसं आपण त्याच्यात दूध पाहिजे त्या प्रमाणात टाकून आणि ते छान असं मऊसूत मळून घेणार आहे. हे बघा, आता हा थोडासा घट्ट झालेला आहे. हे बघा, याला अशा रेषा पडते ना, तर हा घट्ट झाला आहे. याला आपण असं थोडंसं आणखी पांगवून घेऊन थोडंसं दुधाचा घोट टाकणार आहे त्याच्यात. थोडंसं पातळ करायचं त्याला, खूप पण नाही पण थोडंसं नॉर्मल असं गोळा त्याचा छान असा मऊसूत गोळा तयार होईल असं. आपण कणिक भिजवतो अगदी तसंच त्याला एकदम मस्त असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याचे गुलाबजाम आपल्याला इझिली आणि छान सॉफ्ट तयार करता येतील. त्याच्यासाठी आपण त्याला एकदा ते व्यवस्थित झालं. हे बघा, आता ते झालेलं आहे व्यवस्थित अगदी. ते 3 मिनटं याला असंच राहू द्यायचं. आता आपण तोपर्यंत पाकाची तयारी करून घेऊ. तोपर्यंत याला थोडंसं भिजू द्यायचं, नॉर्मल काहीतरी. पाकाची तयारी करेपर्यंत आपण याला बाजूला ठेवून देऊ. हे बघा मैत्रिणींनो, मी ते एक पातेलं घेतलं आहे आणि याच्यात आता आपण हे छोटा तांबे आहे, आपण हे 2 तांबे पाणी याच्यात ॲड करणार आहे. हे बघा, हे 2 तांबे आपण पाणी आता याच्यात टाकून घेतलंय आणि आता हे पाणी आपण गॅसवर ठेवणार आहे. आता गॅसला उकळते पाण्याला उकळी येईपर्यंत आपण याचे छोटे छोटे गुलाबजाम बनवून घेऊ. तर आता याच्यासाठी आपल्याला आहे ना थोडंसं तूप घ्यायचं.
थोडंसं म्हणजे अर्धा चमचा पण खूप झालं ते, कारण त्याला फक्त हाताला आपले हे बघा अर्धा चमचा तूप घेतलंय मी थोडंसं आणि ते इथं ठेवते. आणि पाण्याला उकळी यायला गॅसवर ठेवून दिलंय. हे बघा, हे जे तूप आहे ना, आता हे तूप असं हाताला लावून घ्यायचं आहे आपल्या दोन्ही बाजूनी. हा, हे बघा, असं हाताला लावून घेतलं का याचा छान असा मऊ मऊ थोडासा गोळा तोडायचा आणि हे बघा असे छान आपण गोल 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 करून हे बघा असं गुलाबजाम तयार झाला आहे. आता आपण एक एक करून असे सगळे करून घेऊ. हे बघा, प्रत्येक वेळेस आपण त्याला हातांना तूप लावायचं नाही, फक्त जेव्हा आपण स्टार्ट करतो ना तेव्हाच थोडंसं लावायचं, नॉर्मल अगदी काहीतरी ते पण. जर जादा लागलं अशी उकळी आली तर आता आपण याच्यामध्ये हे जे केशरचे दाणे घेणार आहे आणि टाकून घ्यायचे. हे बघा, आता केशर टाकून झाल्यानंतर वेलदोडे पण टाकून घ्यायचे आणि याच्यातले थोडेसे काप पण टाकून घेतले मी, थोडेसे सगळे टाकून घ्यायचे. आणि आता ही साखर, हे बघा मी साखर पण आता त्याच्यात टाकून घेतली आहे आपला पाक तयार करायला. हे बघा, याला मधून मधून असं हलवत राहायचं. आता फुल गॅस आहे, थोडंसं लक्ष द्यायचं. आणि एकदा का त्याला उकळी आली छान साखरेची पूर्ण विरघळलेली की मग त्याला परत सारखं हलवत राहायचं, कारण साखरेचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर पाक कसा बनवायचा मी तुम्हाला ते पण दाखवते. हे बघा, आता पाक तयार करायला मी इकडं ठेवून दिलेला आहे आणि ते पण एकदम कमी फ्लेमवर. आणि याच्यात तुम्हाला तेल तूप कशात ज्याच्यात तळायचे गुलाबजाम ते तुम्ही याच्यात टाकायचं आणि मंद आचेवर ते गरम होऊ द्यायचे. तर मी हे तुपात तळून घेणार आहे. हे बघा, साजूक तूप त्याच्यात घालायचे आपण 2 ते 3 चमचे बस. तर हे बघा मैत्रिणींनो, आपले गुलाबजाम किती सुंदर असे तयार झाले बघा. हे बघा किती छान झाले. आता आपण हे बघा इकडं तूप पण तापलंय आणि उकळी आली बघा. आणि इकडं पाक पण होतोय आपला आणि इकडे तूप पण बघा कडकडीत तापलंय छानपैकी. आता आपण हे गुलाबजाम मंद आच करायची आणि मंद आचेवर आपण गुलाबजाम तळून घेऊया आता. हे बघा, तर असे सावकाश सावकाश करून त्याच्यात सोडायचे गुलाबजाम, वरून डायरेक्ट टाकायचे नाही. आणि नंतर थोडासा गॅस फुल करायचा.
आणि असा सुंदर ब्राऊन कलर येईपर्यंत आपण त्याला तळायचं. छान असे ब्राऊन भाजून घ्यायचे. हे बघा मैत्रिणींनो, अगदी कमी फ्लेमवर आहे, इतके सुंदर असे लालसर भाजायचे, असे ब्राऊन होईपर्यंत. खूप जाळायचे नाही गुलाबजाम. हे बघा किती सुंदर झाले. हे बघा, तुम्ही पाहू शकता बघा किती सुंदर असे झाले बघा ते तयार. हे बघा, एकदम असे स्पंजी खूप छान असे झाले ते. हे बघा किती सुंदर असे आता आपला होत आलाय जवळजवळ. हे बघा, पाक पण आपला आता झालेला आहे. लालसर ब्राऊन भाजायचे, ते खूप काळे करायचे नाही. हे बघा, पाक पण झालाय. आपल्याला त्याचं काय असं परफेक्ट हे नाही आहे, एक तारी दोन तारी असं आलं पाहिजे असं काहीच नाही. तर आपलं बऱ्यापैकी दोन तांबे ठेवले होते, त्याच्यात मी जवळजवळ ग्लासभर पाणी आटवून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे तो खूप सुंदर असा परफेक्ट पाक तयार झालेला आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर असा पाक तयार झाला आहे आणि त्याला कलर बघा किती सुंदर आला आहे. त्याच्यामुळे आता आपला पाक तयार झाला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. पाकाचा गॅस आपण आता बंद करून घेतलाय. खूप कडकडीत पाकातही आपल्याला गुलाबजाम सोडायचे नाही. अगदी थोडासा त्याची वाफ जाऊ द्यायची आहे, कारण खूप गरमही नको आणि खूप थंडही नको. असं मीडियम साईजचा पाक असला का मग त्याच्यामध्ये आपल्याला हे गुलाबजाम सोडून द्यायचे आणि 10 ते 10च मिनिटात ते आपले गुलाबजाम एकदम रेडी होतात मग. तर हे बघा मैत्रिणींनो, आपले किती छान गुलाबजाम पण तयार झाले. आणि मी बऱ्यापैकी याची वाफ जरी निघत असली पण मी खूप वेळ त्याला काढून ठेवलं, म्हणजे बऱ्यापैकी त्याची वाफ अगोदर पण गेलेली आहे. ते खूपही असं कडकडीत गरम नाही आहे, त्याची थोडीशी वाफ राहिली होती, ती जाती आता, बस एवढंच. आणि आता हे गुलाबजाम आपण याच्यात टाकून घ्यायचे, हळूहळू टाकायचे. हां, हे बघा, हे बघा, मी आता याच्यात गुलाबजाम टाकून दिले. आता याला एक आपण छान असं हलवून घ्यायचं. हे बघा, याला आपण हलवून घेतलं का आणि मग त्याच्यावर फक्त 5 मिनटं आपण असं झाकून ठेवायचं आहे आणि मग बघू आपण आपले गुलाबजाम कसे झाले.
तर हे बघा मैत्रिणींनो, किती छान यम्मी गुलाबजाम रेडी झाले. किती सुंदर दिसत आहे बघा आणि खूप यम्मी पण झाले. तर तुम्हाला हे गुलाबजाम कसे वाटले नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.